शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी अशी मागणी राज्यात विविध ठिकाणी होत असतानाच कुणाल जतकर या शेतकरी युवकाने स्वतःची बैलगाडी जाळून पीक कर्जमाफीवर शासनाचे लक्ष खेचले आहे. कुणाल जतकर याच्यासह अनेक शेतकऱ्यांनी यवतमाळ नजीक नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर मंगळूर साखर कारखान्याजवळ पीक कर्ज माफी द्या ही मागणी करत आंदोलन केले आणि कुणाल याने स्वतःची बैलगाडी जाळून शासनाविरोधात आपला आक्रोश व्यक्त केला. उल्लेखनीय म्हणजे यापूर्वी त्याने शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी रक्ताने पत्र लिहून मुख्यमंत्री साहेबांना पाठवले होते, मात्र त्या पत्राची दखल सुद्धा घेण्यात आली नाही. त्यामुळे शेतकरी पत्र कुणाल जतकर यांनी दिनांक 28 जून रोजी आपल्या सहकारी शेतकऱ्यांसोबत नागपूर तुळजापूर हायवेवर आंदोलन केले व स्वतःची बैलगाडी जाळून सरकारला जागे करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पेरणी तर कशीबशी झाली, सावकाराकडून पैसा आणून केली, पण आता पिकांना खत देण्यास पैसा नाही, मग या बैलगाडीचे करायचे काय म्हणून संतप्त शेतकरी कुणाल जतकर यांनी बैलगाडी जाळून आपली प्रतिक्रिया दिली.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळण्यासाठी आम्ही युवक काँग्रेससाठी आम्ही युवा शेतकऱ्यांनी आमची बैलगाडी, स्वतःची बैलगाडी जाळून सरकारचा निषेध केलेला आहे. आम्ही सावकाराकडून कर्ज काढून पेरणी तर केलीच, पण आज आमच्याजवळ खत पेरण्यासाठी सोय नाही. त्यामुळे या बैलगाडीचं करायचं काय, यासाठी आम्ही आमच्या स्वतःची बैलगाडी जाळून या सरकारचा निषेध करत आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करून सरकारने शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करावं, ही आमची युवा शेतकऱ्यांची मागणी आहे.